नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. महानगरपालिकेचे पैसे वसंतदादा बँक लिलावातून द्यावेत, आयुक्त खेबुडकर. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अंजनी चोरी प्रकरणी एकाला सावळी येथे केली अटक. तासगावात जेसीबीने पाडलं भावाचं घर, माजी उपनगराध्यक्षावरती गुन्हा दाखल. सांगली जिल्ह्यात कुपोषित बालकांसाठी ॲक्शन प्लॅन तयार करण्याचे आदेश. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे जबरी चोरी प्रकरणी दोघे जण अटकेत. शिवसेनेवर दबाव टाकण्यासाठी भाजप सज्ज, युती झाली नाही तर उमेदवार रिंगणात. अपमान झाला तरी शरद पवार काँग्रेसला सोबत घेतात, नरेंद्र मोदींची पवारांवर टीका. कुंभमेळ्यात रसायनांचा वापर करून हल्ला करण्याच्या तयारीत असणाऱ्यांना एटीएसनं दिला पूर्णविराम. आणि ईव्हीएम मशीनद्वारेच होणार आगामी निवडणूक, निवडणूक आयोगाची माहिती.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात शिवसेना आणि भाजपमध्ये युतीवरून तणावाचे वातावरण असले तरी सांगली जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे खासदार आणि आमदार मात्र युतीबाबत निश्चिंत आहेत. काहीही हो आपल्याला त्याच्याशी मतलब नाही अशा पद्धतीचेच वातावरण जिल्ह्यातील भाजपमध्ये बघावयास मिळत आहे. कारण सांगली जिल्ह्यात शिवसेनेची ताकद नगण्य आहे. त्यामुळे युती झाली किंवा न झाली तरी सांगली जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाच्या विद्यमान खासदार आणि आमदारांना काहीच फरक पडणार नाही.
स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली यांच्या वतीनं फरारी आरोपी शोधणाऱ्या पथकानं अंजनी गावात झालेल्या चोरी प्रकरणी एकाला सावळी येथे आज अटक केली आहे. सागर बाळासाहेब भोसले असं या आरोपीचं नाव असून आज त्याला त्याच्या सावळी येथील घरात अटक करण्यात आली आहे. चौकशी अंती त्यानं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली असून तासगाव पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध सरकारी कामात अडथळा, चालकास मारहाण व शिवीगाळ याबाबत गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याच्या आरोपीला हजर करण्यात आलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या वतीनं फरारी रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या शोध मोहिमेदरम्यान एमआयडीसी पोलीस ठाण्यामधील जबरी मारहाण व जबरी चोरीमधील निष्पन्न आरोपी उमेश कांबळे, विनोद सौदे हे आल्टो गाडी घेऊन सुतगिरणीजवळ थांबले असता पोलिसांनी ताब्यात घेतलं. अधिक चौकशीनंतर दोघांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यातील चोरीची कबुली दिली आहे. तर झडतीमध्ये गुन्ह्यातील रोख रक्कम पाच हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेली अल्टो असा एकूण बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
तासगाव शहराचे माजी उपनगराध्यक्ष सुरेश ईश्वरा थोरात यांनी धाबुगडे मळा येथे राहणारे आपल्या भावाचे घर जेसीबीने पाडून भावाला व बहिणीला मारहाण केली आहे. उपनगराध्यक्ष सुरेश थोरात यांच्यासह पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भावाला मारहाण मारण्याचं कारण शेतजमिनीसाठीचं आहे. अद्याप पाच जणांपैकी कोणालाही अटक झालेली नाही. पुढील तपास पोलीस करतायत. जिल्ह्यात एकूण ब्याण्णव बालकं शून्य ते सहा वयोगटातील बालकं कुपोषित आहेत. या ब्याण्णव मुलांना सर्वसाधारण श्रेणीत आणण्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत यांनी महिला व बालकल्याण आरोग्य विभागाला दिल्या आहेत. तीव्र कुपोषित बालकांची संख्या दोनशे नव्वद वरून ब्याण्णववर आली आहे. या ब्याण्णव बालकांचा दोन महिन्यात सर्वसाधारण श्रेणीत आणण्याचं व कुपोषणमुक्त जिल्हा करण्याचं उद्दिष्ट आहे.
भारती विद्यापीठाच्या माध्यमातून उच्च दर्जाचे शिक्षण बहुजन समाजाला स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी खुले केल्यामुळे ग्रामीण भागातील अनेक माणसे घडली. म्हणून भारती विद्यापीठ ही कर्तृत्ववान माणसं घडवणारी संस्था असल्याचे गौरवोद्गार प्रसिद्ध लेखक, अभिनेते व दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी केले. येथील भारती विद्यापीठाचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात सांस्कृतिक विभागाच्या वतीने कलावंत आपल्या भेटीला या उपक्रमांतर्गत आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते आले होते. ते यावेळी बोलत होते. यावेळी प्राचार्य doctor D G Kanse, doctor B D Patil, प्राचार्य एम एच पाटील, प्राचार्य डॉक्टर सौ Prabha Patil, doctor S N Borade, doctor Santosh Mane यांच्या माहि यांच्यासहित महाविद्यालयातील सर्व विभागाचे विभागप्रमुख, प्राध्यापक, शिक्षकोत्तर सेवक, विद्यार्थी उपस्थित होते.
भाजपची शिवसेनेवरती दबाव व रणनीती आखण्याची चर्चा भाजपच्या लोणावळा येथील एका बैठकीत झाल्यानंतर सुरू आहे. दरम्यान प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी मावळात तयारी करण्याचे संकेत दिले आहेत. या पाठीमागचं कारण आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेनं भाजपशी युती करावी असा अंदाज व्यक्त केला जातोय आणि मावळ मतदारसंघात भाजपचे तीन आमदार असल्यानं जर उमेदवार द्यायचा झाल्यास पक्ष परिस्थिती काय आहे असा आढावा दानवे यांनी घेतला. मंगळवेढा येथील बनावट शिधापत्रिका व युनिट शोधण्यासाठी अन्न पुरवठा विभागानं राबवलेल्या आधार मॅपिंग तपासणीमुळे तालुक्यात सत्तेचाळीस हजार सहाशे सतरा कार्डातील दोन लाख आठ हजार आठशे अठ्ठ्याहत्तर लोकांचं आधार तपासणीमुळे धाबे दणाणलेत. यामध्ये वृद्ध व लहान मुलांचे अंगठे संलग्न होत नसल्यानं ऐन दुष्काळात त्यांना धान्यापासून वंचित राहावं लागणार आहे. सध्या कार्डातील सर्वच युनिटची आधारच्या माध्यमातून तपासणी केली जाते, त्यामुळे रेशनचा बोगस माल नेण्यावरती चाप बसलेला आहे.
मालगाव येथील सावकाराकडून शेतकऱ्यांचे वसुलीच्या नावाखाली शोषण केलं जात आहे. शेतजमीन विकून सावकार पाठ सोडत नाहीत, त्यामुळे एका बागायत शेतकऱ्यानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. शेतकरी म्हैसाळ जलसिंचन योजनेसाठी उधार घेऊ लागला आहे. शेतजमिनी वेगळी वेगळी पिकं घेऊन आपल्या कौटुंबिक सुखांचा शेतकरी प्रयत्न करू लागलाय. अशावेळी पावसासाठी अवकृपा, पिकांसाठी रोगराई, वेगवेगळ्या कीटकांचा प्रादुर्भाव यामुळं सावकाराकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड शेतकरी करू शकत नाही. त्यामुळे सावकारांचा मोठा फायदा होऊ लागलाय. यामध्ये सावकार शेतकऱ्यांच्या जमिनी कर्जाच्या नावाखाली गहाण पद्धतीनं दागिने घशात घालण्याचा प्रयत्न करू लागलेत. दरम्यान सावकार व एजंटांची नावं जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस प्रमुखांना देण्यात येणार असल्याचं एका सामाजिक संघटनेकडून कळालं आहे. जळगाव शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून रिलायन्स पेट्रोल पंपच्या समोरील मोकळ्या जागेत एका कारची झडती घेतली असता त्यामध्ये एक लाख बत्तीस हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. शहरात गुटखा बंदी असतानाही मोठ्या प्रमाणात गुटखा विकला जातोय. त्या संदर्भात जळगाव पोलिसांनी धडक मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार दिनांक तेवीस रोजी जळगाव शहर पोलिसांना शहरातील रिलायन्स पेट्रोल पंपाच्या परिसरात लाखोंचा गुटखा येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीनुसार पोलीस निरीक्षक विजय पाटील व पोलीस निरीक्षक Vijay Susawade, P S I Rajkumar Sasane, A S I Atul Vanjari, Kishor Patil, Asim Tadvi Reliance petrol पंपाच्या समोरील मोकळ्या जागेत इंडिका विस्टा गाडीसह संशयिताला ताब्यात घेऊन झडती घेतली असता तेव्हा कारमध्ये महाराष्ट्रात बंदी असलेला विमल कंपनीचा एक लाख बत्तीस हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय. देशातील सर्वाधिक कर्जाचा बोजा हा महाराष्ट्र राज्यावरती असून क्रिसिल या पतनामांकन कंपनीनं म्हटलं आहे. महाराष्ट्रावर या आर्थिक वर्षाखेर पाच लाख कोटींच्या आसपास कर्जाचा भार असेल असंही या संस्थेनं म्हटलंय. तर महाराष्ट्राचं उत्पन्नाचं स्रोत जास्त असून सकल उत्पन्नाच्या तुलनेत हे प्रमाण सतरा टक्के असल्यानं महाराष्ट्र राज्याला घाबरायचं कारण नसल्याचं क्रिसिल या संस्थेनं म्हटलं आहे. कर्नाटक राज्यात जाणारी पंचेचाळीस लाख रुपयांची सुपारी पकडल्याच्या प्रकरणानंतर पुन्हा नागपूर शहरात विषारी सुपारीचा व्यवसाय धडाक्यात सुरू आहे. पीडीए व स्थानिक प्रशासन संचलित या तस्करीच्या मुख्य सूत्रधाराचा अजूनही थांगपत्ता नाही. तर न्यायालयाच्या आदेशाकडे दुर्लक्ष करून विषारी सुपारीची तस्करीला उधाण आलंय. तर एका कारवाईबाबत पीडीए अधिकारी यांनी उदासीन आहेत. सोमवारी एक सुपारीचा ट्रक पकडला असून ट्रकमध्ये एकोणतीस टन सुपारी होती. सुपारी गुरु ट्रेडर्सकडून कर्नाटकला पाठवण्यात येत होती. तर भंडारा रोड ट्रान्सपोर्ट नगर येथील मंजुनाथ रोड लाईन्स ट्रकनं कर्नाटकला पाठवणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या सुपारीचे नमुने एफ डी एने विश्लेषणासाठी पाठवले असून अहवालानंतरच पुढील कारवाई होणार आहे. नागपूर हे शहर या व्यवसायासाठी मोठी बाजारपेठ आहे. तर या सुपारीवरती विक्री व साठवणुकीसाठी प्रतिबंध आहे. मात्र एफ डी ए व अन्य विभाग अधिकाऱ्यांच्या संगनमतानंच ही तस्करी होत असल्याचं चित्र समोर आलंय.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल प्रश्नाचं उत्तर देत म्हणाले की कन्हैया कुमार याने देशद्रोह केला आहे की नाही हे मला पण माहीत नाही, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्ली सरकारच्या कामकाजाचं अडथळा आणून देशद्रोह करत नाहीत का? दिल्लीतील सर्व यंत्रणा ठप्प करण्याचा प्रयत्न केला, मग हा देशद्रोह नाही का, असा प्रश्न केजरीवाल यांनी ट्विटरवरून केलाय. मोदी सरकार हे नेहमीच दिल्ली सरकारच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप केजरीवाल यांनी केलाय. मागील आठवड्यातील लंडनमधील हॅकर सय्यद शुजा यानं ईव्हीएम मशीन घोटाळा होत असल्याचा दावा केला होता. त्यानंतर राजकीय पक्षांनी भाजपला धारेवर धरलं. तर निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीनचा वापर न करता मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याची मागणी राजकीय पक्षांनी केली होती. मात्र आगामी निवडणुका ईव्हीएम मशीनद्वारेच होणार असल्याचं ठाम मत निवडणूक आयोगानं व्यक्त केलंय. तर मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा म्हणाले की मतपत्रिका युगात पुन्हा जाणं शक्य नसून निवडणूक आयोग ईव्हीएमचाच वापर करणार असल्याचं दिल्लीतील एका कार्यक्रमादरम्यान ते बोलताना म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसची निर्धार परिवर्तन संपर्क यात्रा हिंगोलीत पोहोचली असून वसमत नगर इथं आज जाहीर सभा पार पडली. या सभेत भाजपचा समाचार घेत भुजबळ म्हणाले की जर हे सरकार पुरोहितांना महिना पाच हजार रुपये देणार आहे तर एका घरात चार लोकांचे वीस हजार होतात, मग काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकार पन्नास हजार रुपये महिना का देत नाही, असा सवाल छगन भुजबळ यांनी केला. योगी नरेंद्रचा एकच नारा, ना घर बसा हमारा ना बसने देंगे तुम्हारा, असा नाराही त्यांनी या सभेत दिला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली राजीव गांधी अमेठीमधून निवडून आले तेव्हा शेतकऱ्यांची जमीन सम्राट सायकल फॅक्टरीला देण्यात आली होती. तर शेतकऱ्यांच्या त्या फॅक्टरीमध्ये काम देण्याचं वचनही देण्यात आलं होतं. त्यानुसार फॅक्टरी सुरू होऊन कामही मिळालं, पण चार वर्षात ही फॅक्टरी बंद होऊन फॅक्टरीचा लिलाव करण्यात आला. पण ती जागा राजीव गांधी महिला ट्रस्टनं विकत घेतली. तेव्हापासून शेतकरी बेरोजगार आहेत. त्यानंतर राहुल गांधी यांनी फॅक्टरी सुरू करून रोजगार देण्याचं कबूल केलं होतं, पण फॅक्टरी सुरू झाली नसल्यामुळं राहुल गांधींच्या विरोधात फॅक्टरी गेटवरती आंदोलन झालं. यामध्ये राहुल गांधी इटलीला जा अशा घोषणा देण्यात आल्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बारामती, गडचिरोली, हिंगोली, नांदेड, नंदुरबारमधील भाजप बूथ कार्यकर्त्यांशी संवाद साधताना शरद पवार यांच्याबाबत टिप्पणी करताना काँग्रेसवरती हल्लाबोल केला. ते म्हणाले की शरद पवारांबद्दल मला आदर असून त्यांनी जनतेसाठी काम केलंय, पण काँग्रेसमध्ये असताना पवारांनी अध्यक्षपदासाठी प्रयत्न केला तर त्यावेळी काँग्रेसनं त्यांना पक्षाबाहेर काढलं, पण आता त्याच काँग्रेससोबत पवार साहेब पुन्हा गेले याची खंत वाटते, असं नरेंद्र मोदी म्हणाले.